श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही वास्तू टिप्स सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक किंवा नकारात्मक बदल करू शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदी ठेवतेच, शिवाय घरामध्ये येणारे धन, संपत्ती, पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करू शकता. तर चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं शास्त्रात सांगितलं आहे. उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धन, समृद्धी, संपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करूनच जेवावे. घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत मानले जाते. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा लवकर येत नाही. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग, फोटो शुभ मानले जाते. बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व दिशेला जरूर लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे घरामध्ये धनाचे वाढ होते. श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवावी. असं केल्यामुळे व्यक्तीवर कर्ज राहत नाही आणि त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. एकाच देवतेची मूर्ती एकमेकासमोर ठेवू नका. असे केल्यामुळे उत्पन्नाचे साधन कमी आणि खर्च जास्त वाढतो.
घराच्या आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते. शिवाय आर्थिक समृद्धी सुद्धा कायम राहते. लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेह, आपुलकी भाव जागृत होते आणि त्यांच्यामध्ये चांगले बंधसुद्धा निर्माण होते. जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावावे. यामुळे तुमच्या जीवनात झटपट प्रगती होऊन तुमच्या कामाचे कौतुक होईल. उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर, पैसे, संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे. या लॉकरचे किंवा कपाटाचे दार उत्तर दिशेला उघडेल असे करावे. घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा. घरातील पूर्व, उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी. त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरात भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरात प्रवेश करते असे मानले जाते. त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागेत कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणतेही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधं ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नये. घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे. तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्याचे सुशोभीकरण केलेले असावे. यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात. घरातील एखादा नळ गळत असणे हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी. पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घराला स्थिरता देतात. तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण सुद्धा करतात. तसेच घरात शांतता आणि आनंद यामुळे निर्माण होतो.
अशा मूर्ती आनंदी वातावरण निर्माण करण्यास मदत करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.